आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
तेज तुफान न्यूजच्या हाती ब्रेकिंग न्यूज येत आहे. गुरुवारी जुन्नर तालुक्यातील पारगाव मंगरुळ येथील मंगरुळकडे जाणाऱ्या अष्टविनायक महामार्ग पुलावर वळण आहे. त्या ठिकाणी एका आयशर गाडीखाली एक मोटरसायकल स्वार जोडपे अपघातग्रस्त होऊन दोघा पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला आहे. दोघा मृतांना प्राथमिक रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रुग्णालयामध्ये नेण्यात आले. आळेफाटा पोलिसांना माहिती घेतली असता मृतांची नावे व माहिती पुढील प्रमाणे आहे. गुरुवार दिनांक 21 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7:45 वाजताच्या सुमारास मौजे मंगरुळ गावच्या हद्दीत जेजुरी बेल्हे हायवे रोडवर नदीच्या पुलाजवळ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे आयशर कंपनीचा टेम्पो नंबर MH 15 DK 5088 ही वरील चालक भारत सखाराम शिरतार, दुबेरवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक याने त्याच्या ताब्यातील टेम्पो हा जेजुरी बेल्हे हायवे रोडने अविचाराने रहदारीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात चालवून यमहा कंपनीची FZ motorcycle number MH 12 SS 9296 ही चालवीत असलेला रत्नाकर गायकवाड व त्याच्या पाठीमागे बसलेले आरती माने यांना ठोस देऊन अपघात करून अपघातात रत्नाकर श्रीमंत गायकवाड, सध्या राहणार काकडे वस्ती, कोंढवा बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे, मूळ राहणार मुक्काम पोस्ट बेळप, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद याच्या डोक्याला गंभीर दुखापती होऊन व आरती राजू माने, राहणार संगमनेर, जुनी सांगवी, तालुका हवेली, जिल्हा पुणे याच्या डोक्यास गंभीर दुखापत होऊन तिचे मृत्यूस व दोन्ही वाहनाचे नुकसानीस कारणीभूत झाला आहे. म्हणून आयशर कंपनीचा टेम्पो नंबर MH 15 DK 5088 ही वरील चालक भारत सखाराम शिरतार, राहणार दुबेरवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून PSI Patil अधिक तपास करीत आहे. अयुब शेख, ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आळेफाटा, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.